संत ज्ञानेश्वर माऊलींनी वेद बोलवलेला रेडा समाधी यात्रोत्सव तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत असून या ठिकाणी यात्रेनिमित्त येणाऱ्या व्यापारी वर्गासाठी आज जागेचे वाटप वाटपाचे नियोजन इथे करण्यात आले आहे. आपल्यासोबत आहेत यात्रा कमिटीचे अध्यक्ष गणेश शेळके तसेच सदस्य मंडळ. आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेणार आहोत नक्की कसे नियोजन केले आहे. दादा, काय सांगाल, येणाऱ्या भाविकांसाठी दर्शनाचे काय नियोजन आहे, तसेच येणारा जो व्यापारी वर्ग आहे त्यांना जे जागेचं वाटप करण्यात आले आहे त्याचं कसं नियोजन केलेलं आहे?
रामकृष्ण हरी. आज आपण या ठिकाणी जर बघाल तर हे जे काही व्यापारी दुकानदार लोक येतात त्यांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने आपण ह्याच ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करून देत असतो. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपली यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात आयोजित केलेली आहे. आणि आपण जर बघाल तर आता आपण या ठिकाणी प्रत्येक दुकानदाराला त्याच्या सोयीनुसार आणि त्याचा कसा त्याचा त्याचा ध धंदा होईल या दृष्टीने आपण विचार करून ही जागा आपण वाटप करत असतो. प्रत्येकाला प्रत्येकाची जागा आखून दिलेली असते, त्याला त्याचं मार्किंग करून दिलेलं असतं आणि अतिशय सुटसुटीत कशी यात्रा भरेल याचा आपण पहिला विचार केला क करत असतो. जर तुम्ही बघाल तर आपले पार्किंग हे मंदिरापासून एक साधारणतः अर्धा किलोमीटरवरतीच आपलं पार्किंग असतं का, जिथे पार्किंगची अतिशय उत्कृष्ट अशी सोय केलेली असते, लाईट वगैरे असते, फक्की मारून तिथं गाड्या व्यवस्थित लागतील, गाड्या जे येणाऱ्या भाविकांचे येणाऱ्या यात्रेकरूंच्या गाड्या सुरक्षित राहतील याची देखील आपण काळजी घेतलेली आहे. नंतर तुम्ही जर बघाल तर आपली ही यात्रा दर्शन रांग असते, दर्शनबारीचं आपण आयोजन केलेलं असतं. आतमध्ये ब गे गेलेल्या प्रत्येक भाविकाचं योग्य पद्धतीने दर्शन होईल, तो आलेला भाविक देवाचा दर्शन घेईल याची आपण काळजी घेतलेली आहे. आणि बघाल तर आपली ही या चार दिवसाची यात्रा असते. पहिल्या दिवशी आपला भजन महोत्सव असतो, दुसऱ्या दिवशी आपली सकाळी आपला अभिषेक होत असतो. अभिषेक हा आपले तहसीलदार जुन्नर तहसीलदार यांच्या हस्ते शासकीय महापूजा केली जाते. त्यानंतर भाविकांसाठी भाविकांसाठी दर्शनाचं आपण स्व खुलं केलं जातं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जर बघाल तर आखाड्याचं नियोजन केलं असतं. आखाडा हा हगामा विभागातर्फे हगाम हगामा विभागातर्फे आखाडा केला जातो. आणि त्याच दिवशी सकाळी बार बार्शीकरांचं म्हणजे स संतवाडी, कोळवाडी आणि डावखरवाडी या ह्या भंडारा विभागातर्फे सकाळी अन्नदानाचं इथं आयोजन केलं जातं. त्यानंतर चौथ्या दिवशी जर बघाल तर काल्याच्या कीर्तनाने आणि दहीहंडी फोडून ह्या ठिकाणी यात्रेचा स समारोप होतो. आणि माझी सर्व भाविकांना यात्रे येणाऱ्या यात्रेकरूंना ग्रामस्थांना विनंती आहे की आपण येताना आपल्या गाड्या सुरक्षित आपण पार्किंग ज्या ठिकाणी केलं आहे त्या ठिकाणीच पार्क करावा, रस्त्यावरती इतरत्र पार्किंग करू नये. ही प्रथमतः देवस्थानच्या वतीने आणि यात्रा कमिटीच्या वतीने आपल्याला विनंती राहील. आणि आपलं आपलं येणाऱ्या प्रत्येक भाविकाची योग्य ती खबरदारी ज्या म्हणजे येणाऱ्या भाविकांनी आपली योग्य ती खबरदारी या ठिकाणी घ्यावी. यात्रा यात्रा कमिटी देवस्थान आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या यात्रेचे नियोजन झालेलं आहे.
आपल्यासोबत देवस्थानचे सेक्रेटरी आहेत. दादा, येणाऱ्या भाविकांसाठी तसेच व्यापारी वर्ग जो आहे त्यांच्यासाठी गरजू सुविधा ज्या असतात त्या कमिटीने काय उपलब्ध करून दिल्यात?
तर आत्ताच अध्यक्ष यात्रा कमिटीच्या अध्यक्षांनी आपल्याला माहिती दिलेली. इथे छोटे व्यापारापासून मोठे व्यापारापर्यंत या ठिकाणी दुकानं लागली जातात. आपलं एक वैशिष्ट्य आहे घर प्रपंच यात्रा, जे सुईपासून तर आपलं घरात लागणाऱ्या ज्या वस्तू, बेसिक वस्तू असतात, मग आपलं पोळपट असेल, लाटणं असेल, सूप असेल, अशा बेसिक वस्तूपासून ही यात्रा आपली भरत असते. त्यांच्या सुविधाचा जर विचार केला तर आपण या ठिकाणी जेंट्स आणि लेडीज फिरतं टॉयलेट या ठिकाणी आपण देवस्थाननी त्या ठिकाणी सुविधा त्या उपलब्ध केलेली आहे. आत्ताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी आपण पार्किंगची जी सुविधा आहे ती त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. तसंच या ठिकाणी लाईटची जी सुविधा आहे, जो प्रत्येक दुकानदार त्या ठिकाणी बसतो त्याला आपली लाईटची सुविधा आपण देवस्थाननी उपलब्ध केलेली आहे. त्या ठिकाणी आपण पाणी व टँकरने पाणी त्या ठिकाणी आपण पोच त्या दुकानदाराला आपण त्या ठिकाणी पोच करणार अशी पाण्याची सुविधा आपण त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे जे बेसिक सुविधा असतात त्या सुविधा आपण देवस्थाननी त्या ठिकाणी आपण त्यांना दिल्या.
आज सकाळी आज एकवीस तारीख चार दिवसापूर्वी सांगितलं होतं सगळ्या दुकानदारांना, जुन्नर तालुक्यातून सगळे व्यापारी वर्ग इथं आला, त्यांना सगळ्यांना व्यवस्थित काहींना दहा फूट काहींना पंधरा फूट अशी जसं ज्याचा व्यवसाय आहे त्या पद्धतीने जागेचं वाटप केले. सगळ्यांना व्यवस्थित जागेचं वाटप झालेलं आहे. आता तो दोन वाजेपर्यंत हे सगळे जे दुकानदार होते सगळ्यांच्या सहमतीने जागा वाटप व्यवस्थित झालेलं आहे. आणि ही जत्रा जुन्नर तालुक्यात जवळजवळ सगळ्यात मोठी जत्रा म्हणून माऊलीची रेडेश्वराची जत्रा भरते. त्याला आमच्या सगळ्या कमिटी अध्यक्ष सगळ्यांनी सकाळपासून टाईम देऊन जागेचं वाटप व्यवस्थित केलेलं आहे. आम्ही.
नारी पहिल्यांदा संतवाडी आळे संतवाडी कोळवाडी या देवस्थानची यात्रा आळे विभागामध्ये भ- भरते. त्यामध्ये व्यापारी वर्ग हा संगमनेर पुणे जिल्हा, संगमनेर तालुका, न- न- अहमदनगर जिल्हा व सगळ्या विभागामधून सर्व दुकानदार व्यापारी वर्ग येत असतात. चांगल्या पद्धतीने देवस्थान त्यांना सहकार्य करत असतं. इथून पुढच्या काळामध्ये आळेफाटा आळेफाटा पोलीस स्टेशन यांचं पण सहकार्य आळे यात्रा कमिटीला राहिलेलं आहे, राहत असतं. त्याबद्दल त्याबद्दल देवस्थानच्या वतीने त्यांचे मनपूर्वक हार्दिक आभार. आणि आत्ता ज्या जागा वाटप झाले त्या चांगल्या पद्धतीने जागा वाटप झालेले, त्यामध्ये यात्रा कमिटी, यात्रा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कमिटी, देवस्थानच्या कमिट्या सर्व सर्वांनी सगळ्यांनी सहकार्य केलेले आहे. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.